हे बघा, याला रहमानी किडा म्हणतात. हा पंढरपूर जिल्हा सोलापूर या ठिकाणी निघाला आहे आणि त्याच्या गुद्दामध्ये लाईट लागते अंधारामध्ये. हा याला काय काय म्हणतात, रातकिडा म्हणतात.
काजवा.
काजवा, काजवा, खाण्याचा काजवा नव्हे, हा किड्याची जाते काजवा.
खाजवा की काजवा?
नाही, खाजवायचं नाही, काजवायचं ते काजवाचं नाव आहे. आणि तो पंढरपूरला सुभाष जाधव यांच्या घरी निघाला आहे, पाण्याच्या टाकीखाली, काही मठाजवळ. आणि तो लय आकर्षक येतो.
Oh my God.
ते थोडी लाईट बंद करा तुम्ही, मग बघा त्याच्या गुद्दातून कशी लाईट लागते.
What?
Light बंद करणार. हा, आणि हे पंढरपूर हे बघा, गुद्दामध्ये लाईट येत, बिगर लाईटीची, बिगर चार्जिंगची लाईट आहे.
Oh my God.